महाराष्ट्र सरकार राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर निश्चित लाभ देण्यासाठी GPS system घेऊन येणार आहे. 12 डिसेंबर 2023 रोजी नागपूर येथे झालेल्या जुनी पेन्शन संघटनेच्या ऐतिहासिक मोर्चाची धडकी घेत शासनाने महत्त्वपूर्ण असा हा निर्णय घेतला आहे. या GPS म्हणजे गॅरंटेड पेन्शन स्कीमच्या तरतुदी नेमक्या कोणत्या आहेत, कर्मचाऱ्यांना याचा आर्थिक फायदा होणार की नाही, याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक जरूर करा. दिनांक 12 फेब्रुवारी 2024 रोजी राज्य कर्मचारी मध्यवर्ती संघटना आणि राज्याचे मुख्य सचिव यांची एक बैठक आयोजित करण्यात आली होती आणि त्या बैठकीमध्ये काय झालं याचं इतिवृत्त या परिपत्रकाद्वारे मांडण्यात आलं आहे. शासनाचे याबाबत अधिकृत पत्र अद्याप निघाले नाही, तरी सुद्धा GPSच्या तरतुदी नेमक्या कोणत्या आहे आणि अर्थसंकल्पात हेच आपणास लागू होणार आहे ते आपण बघूया. दिनांक 6 फेब्रुवारी 2024 रोजी मंत्रालयीन 6व्या मजल्यावरील मुख्य सचिवांच्या दालनात सायंकाळी 5:15 वाजता बैठक सुरू झाली. सर्वप्रथम समन्वय समितीच्या वतीने निमंत्रक श्री विश्वास काटकर यांनी बैठक बोलावल्याबद्दल आभार व्यक्त करत माननीय मुख्यमंत्र्यांनी 14 डिसेंबर रोजी विधानसभेत जुनी पेन्शन योजना व इतर प्रश्न केलेल्या निवेदनानुसार चर्चा व्हावी असे प्रतिपादन केले. त्याचबरोबर मध्यवर्ती संघटनेला मान्यता द्यावी हा मुद्दा सुद्धा मांडला. आपण तरतुदी बघूया. सुबोध कुमार समितीने अभ्यासांती सादर केलेल्या अहवालातील मुख्य शिफारशी मुख्य सचिवांनी खालीलप्रमाणे अवगत केल्या आहेत. 1 नंबर, संबंधित निवृत्तीवेतनधारकांना तत्कालीन शेअर बाजाराच्या चढउतारानुसार कायमस्वरूपी संरक्षण देणे आवश्यक आहे. 2, नव्या योजनेत म्हणजे GPS मध्ये गॅरंटेड पेन्शन स्कीम 30 वर्षापेक्षा जास्त सेवा झालेल्या GPS धारकांना अंतिम मूळ वेतनाच्या 50% निवृत्तीवेतन व त्यावर अनुज्ञेय असणारा महागाई भत्ता अदा करण्यात यावा. 3, शासनाच्या वतीने 14% व कर्मचाऱ्याचे 10% इतक्या रकमेची गुंतवणूक व्हावी, त्याप्रमाणे NSDL कडे रकमेचा भरणा करावा. म्हणजेच NPS अंतर्गत जी आपली कपात सुरू होती ती कायमस्वरूपी कपात असणारच आहे, जी अन्यायकारक आहे. 4, उपलब्ध संचित निधीमधून GPS अदा करीत असताना सेवानिवृत्तीच्या वेळी 50% पेक्षा कमी पेन्शन बसत असेल तर असणारी तूट शासनाने भरून काढावी. 5, नवीन योजना जाहीर होण्याच्या दिनांकापासून पुढे नियुक्त होणाऱ्या सर्वांना ही योजना अनिवार्य असेल. 6, या योजनेमध्ये अंतर्गत असणाऱ्या खात्यात जमा झालेल्या रकमेतून अंशतः रक्कम काढण्यास प्रतिबंध करावा. 7, जमा होणारी मासिक वर्गणी इंडेक्स फंडात गुंतवावी, त्यासाठी स्वतंत्र यंत्रणा निर्माण करावी. 8, गणनेसाठी प्रत्येक कर्मचाऱ्याच्या वार्षिक वेतनात 11% वाढ गृहीत धरण्यात आली आहे.
9. सेवेत असताना मृत्यू झाल्यास अंतिम वेतनाचे 50% एवढे कुटुंब निवृत्तीवेतन हे देण्यात यावे. अशा प्रकारच्या तरतुदी या GPS सिस्टममध्ये असणार आहे, जी कर्मचाऱ्यांच्या कुठल्याही कामाची नाही. कर्मचाऱ्यांची एकच मागणी आहे की 1982-84ची जुनी पेन्शन योजनाच हवी आहे आणि त्या दृष्टीने आता येत्या 28 फेब्रुवारीला मुंबईला सर्व राज्यातील कर्मचारी जमणार आहे आणि बेमुदत काम बंद आंदोलन करणार आहे. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.